आहे, सेवा आहे. आणि रात्रंदिवस भगवंताचं भजन करावं. निश्चित सांगतो, सत्तर वर्षामध्ये प्रपंचामध्ये जो अनुभव किंवा जे सुख समाधान आपल्याला मिळालं नाही, तो अनुभव, ती अनुभूती, ते सुख आणि ते समाधान या सात दिवसामध्ये आपल्याला प्राप्त होईल, याची शाश्वती आहे. आणि म्हणून एवढं आयुष्य प्रपंचात फुकट गेले, माझ्यासाठी एवढे सात दिवस सप्ताहामध्ये घालवा असं समजा. फुकट गेलेत माझ्या आयुष्यातले सात दिवस, पण या ठिकाणी सात दिवस कथा कीर्तन आपण श्रवण करावी, भरभरून या ठिकाणी सत्कार्याला सहकार्य करावं, दान करावं, धर्म करावं, अन्नदान करावं, मंडप झाडायचा, सडा टाकायचा, रांगोळ्या काढायच्या, जेवढं या ठिकाणी सत्कर्म करता येईल तेवढं सत्कर्म करावं. का आज आपल्या हातामध्ये सत्ता आहे, संपत्ती आहे आणि तारुण्य आहे. आज हातामध्ये सत्ता आहे ना, दान करा, धर्म करा, अन्नदान करा. एकदा का हातातली सत्ता निघून गेली की मग करावं वाटतंय दान, करावं वाटतं पंढरीची वारी, करावी वाटते आळंदीची वारी, मग घ्यावी वाटतात. मला वाटतं एखादी सप्ताची पंगत घ्यावी, पण आपल्या हातात काही राहिलेलं नसतं. आपलं जीवन हे परस्वाधीन झालेलं आहे. एकदा का सत्ता मुलाबाळांच्या हातामध्ये गेली की मग पश्चातापाशिवाय आपल्या जवळ काही शिल्लक राहत नाही. मग आपली अवस्था अशी होते,
क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे। जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया। हरि बोल।
आवाज वाढ.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे रे। बोले बोले अमृत छोड़ा पीता है शराब रे, अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया. क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
बोले.
उमापती महादेव की जय.
एवढं सगळं यासाठी सुंदर आज आपल्या पवित्र पावन भूमीमध्ये या नामसप्ताहाला प्रारंभ झालेला आहे. त्या निमित्ताने भूत बावन भूतेश्वर भगवान सांब सदाशिव भगवान कैलासपती भगवान शिवजींची कथा श्रवण करण्याचं भाग्य आज आपल्याला प्राप्त झालंय. आणि श्री शिव महापुराण कथा श्रवण करत असतानाही का करावी त्याचं कारण आहे. महाराज कहते हैं, चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एक एक अक्षर पुंसा महापातक नाशनम. अनंत जन्माचं पाप घालवण्याची शक्ती जर कशामध्ये असेल तर ती भगवान परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये आहे. महाराज म्हटले, सकळ अशी येथे आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगामध्ये मानवी जीवनाच्या उद्धाराचं परिवर्तनाचं साधन काय असेल तर ते भगवंताचं नामस्मरण आहे. नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीच्या. अनंत जन्माचं पाप घालवण्याची पावर शक्ती जर कशामध्ये असेल तर ते भगवंताच्या नामस्मरणामध्ये आहे. म्हणून एवढी चांगली संधी आपल्याला या ठिकाणी चालून आलेली आहे. आपल्यासाठी नाही ऐकायची हरकत नाही. बघा, एक महत्वाचा विषय सांगेल. श्री शिव महापुराण कथा का ऐकावी? या भूतलावर प्रत्येक जन्माला आलेला प्रत्येक जीव हा भीतीने ग्रासलेला आहे, भयाने ग्रासलेला आहे, भयग्रस्त झालेला आहे. प्रत्येक जीवाला कशाची ना कशाची भीती आहे. श्रीमंताला धन चोरी जायची भीती आहे. आणि या भूतलावर असा एक जीव नाही की ज्याला मरणाची भीती नाही. मर मरणाची तर भीती प्रत्येकाला आहे. मग अकाली मरण येऊ नये, आपल्या जीवनाचा शेवट चांगला व्हावा, अकाली मृत्यू येऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल गड्या, मग आपण काय करावं?
या भूतलावर जन्माला आलेला एक जीव असा नाही की जो काळाला घाबरत नाही, पण काळ ज्याला घाबरतो तो भगवान महाकाल आहे. त्या भगवान शिवजींची भक्ती आपल्याला सात दिवस या ठिकाणी करायची.
अकाल मृत्यू मरे, अकाल मृत्यू मरे, जो काम करे चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का.
आपल्याला अकाली अपघाताने मरण येऊ नये, अकाली मरण येऊ नये आपल्याला असं जर वाटत असेल ना, तर आपण त्या भगवान शिवजींची भक्ती केली पाहिजे, भगवान शिवजींची उपासना केली पाहिजे. भगवान शिवजी कसे महाराज म्हटले, शिव या शब्दाचा अर्थ होतो कल्याण. या भूतलावर जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाचं कल्याण करणारा देवता जर कोण असेल तर तो भगवान शिव आहे. म्हणजे शिव या शब्दाचा अर्थ कल्याण आहे. तर भगवान सांब सदाशिव भूत बावन भूतेश्वर भगवान शिवजींची आपल्याला या ठिकाणी सात दिवस कथा श्रवण करायची. महाराज म्हटले तो भगवान कसा आहे?
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, त्यांचे पाय माझे चित्ती, त्यांचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिव नाम, वाचे वदता शिव नाम, तया न बाधी क्रोध काम, तया न बाधी क्रोध काम, वाचे वदता शिव नाम, वाचे वदता शिवनाम.
भगवान शिवजी म्हटले कसे शिव भोळा चक्रवर्ती. आपण या अभंगाचा विचार पुढे नंतर करणारच आहोत, मात्र मला सांगायचंय काय, नाही आपल्यासाठी ऐकायची तर ऐकू नका गड्या, पण निदान आपल्याला जर वाटत असेल की आपल्या पूर्वजांचा उद्धार व्हावा, आपल्या घरामध्ये, प्रपंचामध्ये, कुळामध्ये जरा पितृदोष असू नये, आपला प्रपंच सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा व्हावा, असं जर आपल्याला आनंदाचा व्हावा असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण भगवान शिवजींचं भजन केलं पाहिजे. त्याचं कारण आहे. महाराज म्हटले शरीरातून प्राण गेल्यानंतर तीन दिवस हा आत्मा आपल्या घरामध्ये वास करतो. कुठे राहतो? आपल्या घरामध्ये राहतो. तीन दिवसानंतर हा आत्मा आपल्या घरातून मुक्त होतो. श्री शिव महापुराण कथा काय ऐकायची हे सांगते. घरातून मुक्त झाल्यानंतर हा आत्मा आपल्या पंचकृषीमध्ये विहार करतो. किती दिवस म्हटले? दशक्रिया विधी होईपर्यंत. आणि दशक्रिया विधी झाल्यानंतर हा आत्मा परिसरातूनही पंचक्रोशीतून मुक्त होतो आणि आकाशाच्या पोकळीमध्ये अंतराळामध्ये विहार करतो एक वर्ष. मग महाराज म्हटले अशा वेळेला आपण काय करावं की जेणेकरून आपल्या पूर्वजांचा उद्धार होईल, पितरांचा उद्धार होईल, आपले पितर सुखी समाधानी होतील. तर महाराज म्हटले अशा तिथीला आपण दान करावं, धर्म करावं, अन्नदान करावं, गोदान करावं, भूदान करावं, घडेल तेवढं भगवंताचं भजन करावं. कारण या तिथीला जर आपण पुण्य केलं, पुण्यकर्म केलं तर आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं. मग शास्त्र असं सांगतं की तीन प्रकारची पितर सांगितलेली आहे. संपूर्ण आयुष्य जगल्यानंतर, संपूर्ण जीवन जगल्यानंतर जो मरण पावतो, ज्याला स्वभाव नाश आपण ज्याला म्हणतोय, तो पितर आहे. अपघाताने जर अकाली एखाद्याला मरण आलं तर तो आहुक आहे. आणि आईच्या गर्भामध्ये किंवा बाळंतपणामध्ये जर एखाद्या बालकाचा मृत्यू झाला त्याला वासुक म्हणतात. तीन प्रकारची पितर आहेत. मग अपघाताने जर एखाद्याला मरण आलं किंवा एखाद्याला जर अकाली मरण आलं तर महाराज म्हटले त्याला कधी मोक्ष मिळत नाही, त्याला मुक्ती मिळत नाही. मग याकरता काय केलं पाहिजे? शास्त्र असं सांगतंय की आपण भगवान शिवजींची श्री शिव महापुराण कथा करवून घेतली पाहिजे आपल्या पूर्वजांच्या उद्धाराकरिता. यदा कदाचित आपले पितर जर आपल्यावर असंतुष्ट असतील, असमाधानी असतील, तर त्याच्याकरता आपल्याला शिव महापुराण कथा करून घ्यावी लागेल. नाही शिवकथा करून घेता आली, निदान ज्या ठिकाणी श्री शिव महापुराण कथा चालू आहे, विनम्र भावाने आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर व्यासपीठाला नमस्कार करावा, घडेल ती दक्षिणा पानफुल त्या ठिकाणी व्यासपीठाला अर्पण करावं आणि आपल्या जागेवर स्थानपन्न झाल्यानंतर सर्वांगाचे कान करून, हृदयाचे कान करून भगवान परमात्म्याशी एकरूप होऊन आपण त्या ठिकाणी कथा श्रवण करावी. याने होतं काय? महाराज म्हटले आपल्या पूर्वजांना, पितरांना परमसुखाची प्राप्ती होते, त्यांचा उद्धार होतो. मग आपल्या करता नाही, आपल्या पूर्वजांच्या उद्धाराकरिता. महाराज म्हटले जर आम्ही नाही केलं तर काय होईल? आपली पितर जर आपल्या रुष्ट असेल, असंतुष्ट असतील, तर त्याचे परिणाम त्या कुळाला किंवा त्या परिवाराला भोगावे लागतात. मग त्या परिवारामध्ये कधी कुणाला सुख मिळत नाही, कधी समाधान मिळत नाही. सतत त्या परिवारामध्ये दारिद्र्य असतं, काही ना काही अडचणी येतात, संकट येतात. किती धन कमावलं, संपत्ती कमावली.